अमर रहे, अमर रहे. गजू भाऊच्या मारेकऱ्यांना अटक गजू भाऊच्या मारेकऱ्यांना अटक. सीआयडीची चौकशी, सीआयडीची चौकशी. गजू भाऊ तंवर यांच्या मारेकऱ्यांना अटक. गजू भाऊ तंवर यांच्या मारेकऱ्यांना अटक. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर अण्णाभाऊ साठेंचा. अवैध जालन्याचे धंदे बंद.
ते गजानन दादांची जी हत्या झालेली आहे, त्या हत्येची नेमकी पार्श्वभूमी काय आहे आणि ते कोणत्या राजकीय पक्षाशी संबंधित होते आणि हत्या करण्यामागे नेमका काय हेतू असावा, या संदर्भात पोलिसांच्या तपासात नेमकं काय उघड होत आहे आणि एफ आय आरमध्ये नेमकी माहिती काय देण्यात आलेली आहे एफ आय आर नोंदवतात आणि पंचनाम्यामध्ये नेमक्या काय गोष्टी पोलिसांना सापडल्या?
खरं तर ह्या महाराष्ट्रामध्ये दिवसाढवळ्या फायरिंग करून खून आणि हत्याचं सत्र चालू आहे. आमचे गजाभाऊ तंवर अव अवघे बत्तीस वर्षाचे तरुण दिवसाढवळ्या ह्या तरुणावर येऊन कुव्याख्यात गुंड त्यांना सुपारी देऊन त्यांची हत्या करण्यात आलेली आहे. सामान्य कुटुंबामधला व्यक्ती ज्या वेळेला एका उच्च पदावर जातो किंवा सामान्य जनतेच्या गळ्यातला ताईत होतो, त्यावेळेला राजकीय पुढाऱ्याचं त्यांचं जे काही तिकडचं राजकीय अस्तित्व आहे ते डळमळीत होतं आणि त्या डळमळीत होणाऱ्या राजकीय अस्तित्व वाचवण्यासाठी ही हत्याकांड घडवून आणलेलं आहे. हे पूर्णपणे हत्याकांड जे घडून आलेलं आहे ते करोडो रुपयाच्या व्यवहारातून झालेलं आहे. त्यामुळे ह्या हत्याकांडामागे जे काही राजकीय पुढारी असतील किंवा ते जे फायनान्सर असतील किंवा हे नियोजन करून जे हत्याकांड घडवलं असेल, अशा लोकाला लवकरात लवकर ह्या महाराष्ट्र शासनानं अटक करावं आणि सामान्यामधल्या सामान्य जे कुटुंबातला हा व्यक्ती आज एक अशा पद्धतीचं त्याचं जर जीवनयात्रा संपवत असेल, एखाद्या हत्याकांड भर रस्त्यात होत असेल, तर ह्या सरकारचा पण जाहीर निषेध असा झाला पाहिजे.
गजानन भाऊ तंवर यांचा मोठा भाऊ. गजानन भाऊ यांना लवकरात लवकर न्याय मिळावा व.
हा जो होऊन जवळजवळ एक महिना पूर्ण झालेला आहे. ह्या एक महिना ज्यावेळेस झाला त्यावेळेस त्या घटनेची माहिती मी आपल्याला सविस्तर अशी देतो. गजाभाऊ तंवर यांना मंठा चौक फुले चौकामध्ये दिवसा ढवळ्या गोळ्या घालून ठार मारण्यात आलेला आहे. एक भ्याड हल्ला त्यांच्यावर झालेला आहे आणि तो ज्यावेळेस हल्ला झाला तो सी सी टी व्ही फुटेजच्या एकदम आणि बाज भर बाजाराच्या चौकात झालेला आहे. त्याच्यामुळं आणि मारेकरी तिथून पळाले कसे, आणि म्हणून हा जो संताप आमच्या सामाजिक संघटनेच्या डोक्यात आलेला आहे की बाबा एखाद्याची हत्या झाल्यानंतर त्याला न्याय मिळाला पाहिजे, त्याला भावपूर्ण श्रद्धांजली म्हणून आम्ही हे आंदोलन या ठिकाणी उभा केलेलं आहे.
झाली त्याची सी I D चौकशी झाली पाहिजे. त्याच पद्धतीने ही जी हत्या का झाली, कशी झाली, याचा मुख्य सूत्रधार कोण आहे? मुख्य सूत्रधार जो आहे आणि राजकीय वादातून सुपारीतून देऊन ही हत्या झालेली.